नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काही गोष्टी मनात आल्या, कागदावर उतरल्या, त्याला मी नाव दिलं आहे एक पत्र स्वतःसाठी. तुमच्याशी शेअर करते. सिल्की मऊ मऊ केसांची हेअरस्टाईल करून किती सुंदर दिसतेस. डोळ्यात ओढली काजळाची रेख की अगदी मृगनयनी शोभतेस. झुमके, पैंजण, टिकल्या, बांगड्या, किती तो साज. मेकअप तर बाकीचे अजून म्हणून चाचपडत बसतेस. स्कार्फ, सँडल, पर्स यांचा ताळमेळ अजून बसवायचा आहे म्हणून किती टेन्शन घेतेस. तासाभराच्या फंक्शनसाठी दिवसेंदिवस तयारीत घालवतेस. लहानपणापासून कोरलंय ना मनावर म्हणून तुझं सौंदर्य तुझ्या दिसण्यात शोधतेस. आयुष्याचा इतका अमूल्य वेळ या कमी महत्त्वाच्या गोष्टींवर घालवतेस. आता तरी हे थांबायला हवं. किती वेळ कुठे चाललाय याचं कॅल्क्युलेशन तुला जमायलाच हवं. साधी वाटणारी ही गोष्ट ताई खूप मोठं षडयंत्र आहे तुझा वेळ खर्च करण्याचं, चार मोहाच्या क्षणांना भुलवण्याचं. अजूनही नाही गेली वेळ. ओळखून घे तुझ्या अमूल्य वेळेवर खरा हक्क कोणाचा. तुझ्यात सर्वांगाने प्रगती घडवून आणणाऱ्या पुस्तकांचा, तुझ्यातले स्किल वाढवणाऱ्या कोर्सेसचा, शरीर सशक्त बनवणाऱ्या व्यायामाचा, तुला आनंद देणाऱ्या तुझ्या छंदांचा, कधीही न बघितलेल्या नवीन सृष्टीचा. हे सर्व करत असताना सो कॉल्ड फॅशनच्या चौकटीत फिट नाही बसणार कदाचित तू, पण जेव्हा कोणी नसेल सोबतीला, एकटेपणा नाही उठणार खायला. आयुष्यात पडणाऱ्या प्रश्नांच्या जाळीतून प्रकाश दिसेल चालायला. तेव्हा कुठेतरी खरी परिपूर्ण होत जाशील. मग आपसुकच तुझ्या जगण्याचं खरं ध्येय शोधायला लागशील.